की असं वाटतं हे समोर व्हायलंय, घडतंय समोर. आणि मोठं हे म्हणलं. हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी अर्चना पाटोळे स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे
Archu's World MH13.
तर व काय.
मग काय म्हणजे आता तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे की गेले काही दिवस झाला आपण या चॅनलवरती मी मस्तपैकी एखादी गोष्ट सांगत असतो आणि त्या गोष्टीला तुमच्या सगळ्यांचा खूप चांगला प्रतिसाद मिळतो आहे. आणि म्हणून आज एक मजेशीर गोष्ट घेऊन आलो तुमच्यासाठी. खूप छान गोष्ट आहे, नक्कीच तुम्हाला सगळ्यांना खूप आवडणार आहे. आणि एवढंच काय, शेवटी तुम्ही हसणार आहात याची पूर्ण गॅरंटी आहे मला. तर चला बघूया, सुरुवात करूया गोष्टीला. तर गोष्ट आहे संतोषराव यांची. संतोषराव हे एका शहरामध्ये, शहराच्या आउटसाईडला असलेल्या एका भागात राहत असतात आणि त्याच शहराच्या जवळ असलेल्या MIDCमध्ये ते एका कंपनीत काम करत असतात. मग कंपनीत रोज कामाला जाणे आणि घरी येणे हा त्यांचा नित्यक्रम असायचा. परंतु आज त्यांचा खूप आनंदाचा दिवस आहे त्यांच्यासाठी. त्याचं कारण असं आहे की आज त्यांचा पगार झालेला आहे आणि पगाराच्या दिवशी सगळ्यांनाच आनंद होतो. संतोषरावांना देखील खूप आनंद झालेला आहे. पगार घेतलेला आहे त्यांनी आणि पगार घेऊन आता ते घराकडे निघालेले आहेत. परंतु पगार झालेल्या दिवशी त्यांना वाटलं की चला आज थोडंसं ड्रिंक करावं, म्हणून ते ड्रिंक करण्यासाठी म्हणून एका दुकानामध्ये गेले दारू पिण्यासाठी. गेल्यानंतर तिथं गेले आणि त्यांनी दारू वगैरे पेले, भरपूर दारू पेले, त्यांना खूप नशा झाली आणि तिथून ते घराकडे जायला निघाले. वाटेत जवळच एक मटणाचं दुकान होतं आणि त्या दुकानाजवळ ते थांबले आणि म्हणले की चला आज घरच्यांना पण खुश करूया आणि जाताना आपण मटण घेऊन जाऊ, म्हणजे बायको पण खुश होईल आणि मुलं पण खुश होतील. म्हणून त्यांनी मटण विकत घेतलं, कॅरी बॅग घेतली आणि घराकडे जायला निघाले. डुलत डुलत चालले होते, नशेमध्ये गुंग होते. जवळच त्यांचं घर होतं आणि चाललेलं असताना अंधार पडलेला होता आणि मग ते त्यांच्या वस्तीच्या जवळ आले. वस्तीजवळ आल्यानंतर कुत्रे खूप भुंकायला लागली, कारण अंधार होता आणि त्यांची चाल अशी डगमगत डगमगत होती आणि त्यांना बघून कुत्रे भुंकत होते. आणि त्या अवस्थेत सुद्धा संतोषराव त्यांना शिव्या घालत होते. काय रे, काय भुंकता तुम्ही मला, मी माणूसच आहे, दिसत नाही का, कशाला भुंकता मला तुम्ही, असं म्हणत होते. मध्येच दगड उचलायचे आणि त्यांना भिरकावून मारायचे, परत कुत्री भुंकायची. असं करत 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 संतोषराव आपल्या घराकडे निघाले होते.
तेवढ्यात त्यांना एक मोठा कुत्रा दिसला. मोठा कुत्रा आला, जो तो नेहमीच्या कुत्र्यापेक्षा जरा मोठा होता, परंतु त्याचं वैशिष्ट्य असं होतं की तो भुंकत नव्हता, एकदम शांतपणे उभा होता. संतोषरावांना वाटलं, हे सगळे कुत्रे मला आतापर्यंत भुंकलेत, किती भुंकलेत, परंतु हा कुत्रा खूप शहाणा आहे, खूप हुशार आहे, हा मला अजिबात भुंकला नाही आणि भुंकत पण नाही. संतोषराव खुश झाले. ते त्याच्या जवळ गेले, त्याच्या पाठीवरून हात फिरवला आणि त्यांनी अक्षरशः त्यांच्या कॅरीबॅगमधलं सगळं मटण त्याच्या समोर ठेवलं. <laughs> खुश झाले ते, खूप खुश झाले की हे कसले कुत्रे आहेत, सगळे भुंका लागलेत मला, आणि किती छान आहे हा, किती शांत आहे. त्यांनी काढलं आणि त्याच्या समोर ठेवलं आणि त्याला असं अंजारायला लागले, गोंजरायला लागले, त्याच्या पाठीवरून हात फिरवायला लागले. अरे तू खरंच खूप छान आहे, खूप छान आहे, खूप शहाणा आहे, म्हणून त्याच्या पाठीवरून हात फिरवायला लागले. आणि मग तिथून ते घरात आले. घराचा दरवाजा वाजवला, पत्नीनं दरवाजा उघडला, संतोषराव आत गेले डुलत डुलतच. पत्नीनं लगेच घरामध्ये जो काही स्वयंपाक केला होता तो स्वयंपाक त्यांना वाढला आणि जेवायला दिलं. संतोषराव म्हणले, अगं मी येताना मटण आणलं होतं, पण वाटेत मी एका कुत्र्याला दिलं म्हणले. मग ते म्हणले ठीक आहे, काय हरकत नाही. आणि मग घरात जे होतं ते आपले खायला लागले ते. संतोषरावांनी जेवण केलं आणि जाऊन आपल्या रूममध्ये जाऊन झोपले. झोपल्यानंतर पत्नीला खरं तर जीवात जीव आला होता. त्याचं कारण काय होतं माहिती आहे का? तर आज दुपारीच एक बातमी मोबाईलवरती फिरत होती की आपल्या या भागामध्ये बिबट्या आलेला आहे आणि बिबट्या आलेला आहे. घाबरत घाबरत त्या अतिशय टेन्शनमध्ये होत्या खरं तर, की आपला नवरा एकतर अंधाराचा येतो, काय होऊ नये, आणि ते घरी व्यवस्थित आलेत म्हणल्यावर त्या एकदम बिनधास्त होत्या. जाऊ द्या, कुत्र्यानं खाल्लं तर खाऊ द्या, तुम्ही अगदी व्यवस्थित आलात आणि जाऊन झोपा म्हणली ती. झोपले ते. आणि मग मुलं त्यांच्या त्यांच्या रूममध्ये गेली आणि मोबाईलवरती बघायला लागली. मोबाईलवरती बघायला लागली तर एक मोबाईलवरती व्हिडिओ व्हायरल झाला होता. तो व्हिडिओ असा होता की एक माणूस बिबट्याला अंजारतोय, गोंजारतोय, परंतु बिबट्या त्याला काहीच करत नाही. आणि मग मुलांनी नीट बघितलं असं झूम करून, तर अरे हा, हे तर आपले बाबा आहेत की, <clears throat> हे तर आपले बाबा आहेत. बाबांनीच बिबट्याला अंजारले, गोंजारले, त्याला मटण खाऊ घातलंय आणि बिबट्याने त्यांना काहीच केलेलं नाही. आणि मग मुलांनी पळत पळत आले आणि आईला म्हणले, आई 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 हो, आपले बाबा आहेत, बिबट्याशी बघ, बिबट्याला कसं अंजारतायत, गोंजारतायत, त्याच्या पाठीवरून हात फिरवतायत. <laughs> मग मात्र त्यांनी कपाळाला <clears throat> हात लावला त्यांच्या पत्नीला. अशा पद्धतीने ही मजेशीर गोष्ट या ठिकाणी संपलेली आहे. आता ह्याच्यावर काय म्हणायचं आहे? मला तर म्हणायचं आहे की दारूमध्ये खरंच किती ताकद असते ना. <laughs> दारूमध्ये किती ताकद असते की त्याला <laughs> बिबट्याला अक्षरशः त्यांनी अंधारलं, गोंजारलं, पाठीवरून हात फिरवला, नाही की नाही?
हा.
<laughs> ते जर नाही, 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 ते जर शुद्धीवर असते तर
तिथपर्यंत गेलंच नाही.
<laughs> संतोषराव जर शुद्धीवर असते तर बिबट्याने त्यांना कधीच खाऊन टाकलं असतं, नाही का नाही? परंतु बघा दारू नाही, हा एक जोक आहे बरं का. खरं तर एक मजेशीर गोष्ट आहे, ह्याला सिरियसली घेऊ नका. एक गोष्ट बनवायची म्हणून बनवलेली आहे खरं तर, असं ॲक्च्युअल कंडिशनमध्ये परिस्थितीमध्ये नसतं. एक विनोदाचा भाग, एक छान वाटावं म्हणून ही गोष्ट बनवलेली आहे. कशी वाटली?
छान आहे गोष्ट, छान आहे. असं काल्पनिक जरी असलं, काल्पनिक असं वाटत नाही, असं ऐकायला की असं वाटतं हे समोर व्हायलंय, घडतंय समोर.
दारूची ताकद वगैरे असं काही नाही हा, काल्पनिक गोष्ट आहे पूर्णपणे.
आणि मोठं हे म्हणल्या, कुत्रं म्हणल्यानंतर आहे ना, मला काय वाटलं ते नवीन जातीचे कुत्रे असतात की,
<laughs> खरं तर ते सस्पेन्स ठेवायचं होतं म्हणून शेवटी सांगितलं.
तसं वाटलं मला. हा हा हा.
आणि एक दारूमध्ये खूप ताकद असते, हा एक चेष्टेचा भाग झाला. खरं तर ही काल्पनिक गोष्ट होती, एक थोडंसं तुम्हाला चेंज करण्याचा प्रयत्न होता, तुमचं मनोरंजन करण्याचा प्रयत्न होता. असं काही नसतं बरं का, फक्त गोष्ट म्हणूनच घ्या <laughs> या गोष्टीला.
दारूमध्ये ताकद भरपूर असते. नाही, दारूमध्ये ताकद भरपूर असते. नशेत असलं की माणूस काहीही करतंय.
याचं उदाहरण आता संतोषरावाचं बघितलं ना, नशेत होते, त्यांना भान नव्हतं हे कुत्रा आहे का बिबट्या आहे, त्यांनाच कळलं नव्हतं.
तेच की. बिबट्या आहे.
<laughs> तर एक विनोदाचा भाग म्हणून ह्या गोष्टीकडे घ्या.
म्हणून
निश्चितच तुम्हाला ही गोष्ट आवडलेली असणार आहे.
छान आहे, छान आहे, छान आहे, एकदम छान.
छान आहे ना? तर ओके, सगळ्यांना bye, good night.
Good night.